नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील सर्व खाजगी कंपन्या, उद्योग समूह, कॉर्पोरेट संस्था, औद्योगिक उपक्रम इत्यादीमध्ये कार्यरत सर्वांसाठी मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी असण्याबाबत हा जी आर आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसकरिता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या शेवटी सुट्टी देण्याबाबत उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार राज्यात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान राज्यात दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीस, दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस, सात पाच दोन हजार चोवीस, तेरा पाच दोन हजार चोवीस आणि वीस पाच दोन हजार चोवीस अशा पाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. याकरिता भारत निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असणाऱ्या कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदरची भरपगारी सुट्टी ही राज्यातील उद्योग विभाग अंतर्गत येणाऱ्या सर्व कंपन्या व संस्था, औद्योगिक उपक्रम तसेच उद्योग समूह, महामंडळे अथवा इतर सर्व आस्थापन यांना लागू असणार आहे. यामध्ये अपवादात्मक परिस्थितीत कामगार, कर्मचारी, अधिकारी यांना सुट्टी देणे शक्य नसल्यास तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी कमीत कमी दोन तासाची सवलत देता येईल असे आदेशित करण्यात आलेले आहे. सदर निर्णयातील सूचनांचे राज्यातील सर्व महामंडळे, कंपन्या, संस्था, औद्योगिक उपक्रम इत्यादी आस्थापनांनी काटेकोरपणे अनुपालन होईल याची खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जर मतदाराकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा दोन तासाची सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबत तक्रार आल्यास संबंधितावर कार्यवाही करण्यात येईल असे निर्देशित करण्यात आलेले आहे. या संदर्भात उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म विभागाकडून बावीस मार्च चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तो मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.